Hi, good morning. तर ही बघा, मी कामात दवाखाना चावी पण माझ्या मॅडमला उशीर होतोय ना कधी कधी यायला, मग माझ्याकडे असते चावी. म्हणजे माझ्याकडे मेडिकलमध्ये असते, पण मॅडमने सांगितलं मला द्यायला. ये. काय मॅडम? तर कधी मी लवकर येते, कधी मॅडम लवकर येतात, म्हणून चावी आपली मेडिकलमध्ये वरती ठेवावं लागते. मग आता <laughs> कुलूप लावलं, रिटर्न चावी देऊन येते. चावी. तर या आता आतमध्ये.
आल्या आल्या काय काम असतंय सोनीला?
आल्या आल्या आता आधी लाईटीला लावायचं काम असतंय. फुलं आणल्यात मी देवासाठी. मॅडम सांगितलंय, सिस्टर येत आहेत, आणत जावा म्हणून. तर इथे ठेवते. तर या, मी दाखवते कुठल्या दवाखान्यात आहे काम.
सोनी देवाची देवपूजा करते बरं का.
हा. करते, हा करते. इथं आल्यापासून देवाची देवपूजा पण करते, कारण मॅडम सांगितलं ना थोडा चांगला असतं.
सोनीनं तिचा डबा ठेवला बघा इथं.
ठेवावं लागतं. तर बघा, इथं असते पेशंट आपलं. आले आले बघा, इथं खुर्चीवर पेशंट असते. आता आल्या आल्या मला इथली बटणं चालू करा. ही एक्सरे मशीन आहे. एक्सरे म्हणजे आपल्या दाताचा. कमी करू का? बंदच करते.
जरा 2 मिनिटं.
वर होतो. हां, तर हे एक्सरे मशीन असते. स्क्रीन ह्याच्यावर दिसते आपल्याला दातातलं आतलं आतलं इथलं सगळं आतलं तोंडातलं. तर ही एक्सरे मशीन असते.
ते त्यांना हाय माहिती सगळं.
कुणाला नसते माहिती. ही असती आणि ही मी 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 पण
पण ते मॅडमला विचारून त्याची माहिती दे ना. असं कसं काय?
नाही, मॅडम मला आलेलं पहिलं 2 दिवस आधी ह्याची आधी माहिती दिली सगळ्या सामानाची.
पण मॅडमना थोडं व्हिडिओ मध्ये दे म्हणून सांगितलं.
काय नाही, त्यांचा एक मामा आला तर त्यांनी मी मॅडमला विचारलं पण मी आपल्या ह्याचं म्हणलं दवाखान्यात सांगू का म्हणलं, कुठं आहे काय आहे. तर मॅडम म्हणलं ठीक आहे, चालतंय म्हणलं. उलट त्यांचं मामा म्हणलेलं ही सगळं आपलं दाखवा. मग मीच म्हणलं होतं बघू आता म्हणलं. मग मला वेळच मिळत नव्हता, सकाळी पण गडबड. ही एक्सरे मशीन असते. ही पाडायचं नसतं. ही लय महागाचं आहे. केवढंच आहे, लहानच आहे का? ही पाडायचं नसतं. ती मेन आतलं कॅमेरा.
काय नाव का आलं की मॅडम हातात फक्त ही द्यायचं, म्हणजे एक्सरे जर काढायचं असलं तर ही द्यायचं. इथं फोटो पण मीच काढते, मॅडम तिथं फक्त बघत असतात. इथं फोटो पण मीच काढते. तर तिथं पाणी प्यायला असते त्यांना, ही थुंकी विंकी करा पाणी प्यायला. हो, ही सुद्धा इथल्या जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्या सगळ्या मॅडमच्या हातात द्यायचं किंवा त्या पेशंटच्या म्हणजे तोंडात काय असेल पाणी बिणी हे सगळं शोषून घ्यायला असते.
हं.
ती सुद्धा ही मॅडम काय इथलं इथं घेतात. फक्त मॅडमला ह्या टेबलावर आणून द्यायचं. मॅडमने फक्त सांगितलं ना हे आणा ते आणा, सगळं सामान आणून द्यायचं काय काय लागतं ते. इथं कंटिन्यू असतंच इथं. तर आल्या आल्या मला काय झाडायचं, एवढंच झाडायचं पुसायचं, दिवसभर बसायचं. पेशंट आलं एखादं तर खरंच नवीन आहे ना आपला दवाखाना, मग नवीन असल्यामुळं पेशंट काय जास्त येत नाही नवीन असल्यामुळं. तर कुणाचं दात दुखत असलं, माझे सबस्क्रायबर जेवढे जण माझे व्हिडिओ बघत असते तेवढे कुणाचं दाताला काही पण होऊ द्या, डायरेक्ट आपलं मी आहे त्या दवाखान्यात यायचं फक्त. कारण आपल्या सोनूबाईचा पगार बी वाढला पाहिजे थोडाफार. असं मॅडमला बी सांगा थोडाफार पगार वाढवा म्हणून, आहे की नाही.
हं. आता काय करणार आहे तू?
आता काय ना, आधी आले की झाडबुड मारायचा, देवपूजा करायची, ही मशीन चालू करायची फक्त 10 मिनटं ह्यात, कारण आपलं ती सगळं सामान ठेवलेलं असते. हे बघ, ही पण मीच ठेवले, कारण मॅडमने माहिती मला द्यायला हातातलं ते सगळं वेगवेगळं. मॅडम म्हणल्या तुमच्या माहितीने ठेवा, म्हणजे मी मागितलं की द्यायला.
आणि त्याची नावं तुला माहिती झाली का आता?
हां, काय नाही, फक्त मॅडम माझ्याच भाषेत मला बोलतात. काय आपल्याला दात स्वच्छ करायचा आहे, मग तेवढं मला सामान सांगितलं तेवढं माहीत आहे. आता इकडं काय हे साधं सिम्पलच असते, ह्याला काय सिमेंट म्हणायचं, ही सिमेंट असते दातातलं भरायचं, दात काढायचं, हे ग्लास काय हे दुसरं ते असतंय मला माहीत आहे.
हं.
म्हणजे मॅडम मला सांगतात ना, माझ्याच भाषेत सांगतात, म्हणजे मला लई इंग्लिश बोलत नाही ते की असं तसं, सिस्टर ही द्या सिस्टर ती द्या असंच म्हणतात. तर कुणाचं बी दाताचं काय असलं तर आपल्या इथे आहे बरं का. आणि पत्ता पण सांगू का?
सांग की.
हां, तर पत्ता म्हणजे आता समजा आपल्या करमाळा हे म्हणजे आपल्या जेऊरच्या आसपासचे गाव आहे ती, त्यांनी सगळ्यांनी आपल्या दवाखान्यात या, माझ्यासाठी तरी या कमीत कमी आपल्या सोनाताईसाठी. तर जेऊरमध्ये आपला दवाखाना, दातांचा दवाखाना आहे.
स्टँडच्या जवळ.
हां, ST स्टँडच्या जवळ आहे, कोमल मेडिकलच्या शेजारीच आहे एकदम.
वर वर मेडिकल आहे.
हां, वर मेडिकल आहे. मग ते सांगते ती जिना उतरून फक्त खाली यायचं, त्या कोमल मेडिकल पाशी आलं की लगेच दिसतंय. बोर्ड पण लावलाय, पण बारका आहे, मोठा बनवायला टाकलाय. म्हणलं मी सांगितलं, मीच आयडिया दिल्यात मॅडमला काय तिथं आपला बोर्ड लावा, आणखी त्या दरवाजाला सुद्धा खाली यायचं दरवाजाला पण बोर्ड लावा, म्हणजे नाही का दिसतंय आपल्याला. आधी नाही का नाही दिसला, मग दिसतंय नंतर.
मग आल्यावर दिसतंय. आणखी लय आयडिया दिल्यात, ही पडदा लावायचा, तिथं पडदा लावायचा, आणखी माझ्यासाठी एक टेबल खुर्ची बाहेर ठेवा म्हणलं. कारण आले की मी ह्या पेशंटच्या तयारीला असते. आमचं त्या त्या पेशंटचं नाव लिहायचं विसरून जाते आम्ही दोघी पण. मग जाताना मग मी लिहिते मग परत, मग माझं बघून मॅडम लिहितात, मॅडम कारण इथं असतात ना. मग मग म्हणलं आलं की आधी बाहेरच्या बाहेर मी केस पेपर काढून त्यांच्या हातात दिला. मग म्हणलं ते येते ना तुमच्याकडं. असं इतकं डोक्यात मी तर आयडिया आणून दिल्या मॅडमला. मॅडम बरोबर आणू आपल्या. त्या पण लय चांगल्या आहेत, म्हणजे माझ्यासारखेच हसून खेळून. मला एक म्हणजे असं म्हणतच नाही की कामाला आहेत किंवा असं घमंडी नाहीत त्या. माझ्यासारखं, माझ्या मैत्रीच जशी, मैत्रीण जशीच असते. कधी मी म्हणलं ना मला लवकर सुट्टी पाहिजे, तर हा जावा, तुम्हाला रिक्षा भेटायच नाही, लय काळजी करतात. काल थोडाच उशीर झाला का नाही मला, फक्त 6 वाजले दवाखान्यात, तर म्हणलं मी पप्पांना सांगते सोडायला. घरी जाऊस तर मला 7 वाजता फोन, त्यांचं 4 फोन आलं, सिस्टर पोचले का घरी व्यवस्थित. त्यांचं म्हणणं आहे म्हणजे कुणाच्या गाडीवर जायचं नाही, कुणाच्या बंद गाडीत जायचं नाही, फक्त ST टमटम असेल तर जायचं, आपल्या ओळखीचा माणूस असेल तर जायचं, बिना ओळखीच्या माणसाच्या गाडीवर जायचं नाही. इतकं ते मॅडम काळजी करतात. रोज मला फोन करतात, घरी पोचला का सिस्टर म्हणून. मग मी म्हणलं ना हा मॅडम पोचले, मी पोचले की त्यांना फोन करायचं, हा मॅडम मी पोचले म्हणून. म्हणतात बरं बरं ठीक आहे. जेवणाच्या वेळेस सुद्धा चला माझ्याबरोबर जेवण करा, तुम्ही जेवले का नाही, खरं का जेवले, डबा सुद्धा माझा बघतात का तर जेवलो का नाही दाखवा म्हणून. म्हणजे एवढं काळजी करतात, एवढी साथ देतात. मॅडमनी पण साथ दिली, जशी तुम्ही मला साथ देताय ना यूट्यूबवर सपोर्ट करून, तसं मॅडम पण माझी काळजी करतात, साथ देतात. तर कुणाच्या दातात समस्या असेल तर या, अजून एकदा सांगते, वाटल्यास पत्ता पण आधी लक्षात ठेवा. आणि जर नाही राहिला तर व्हिडिओ आप माझा बघा सारखा सारखा, म्हणजे कळेल तुम्हाला.
मॅडम संग व्हिडिओ करत जा की मग.
मॅडम संग नको, मॅडमच्या आधी मलाच लाज वाटते. मॅडमला विचारलं पण मॅडम मी माझ्या आधी लाजतात. मॅडम म्हणतात नको अहो मला लय लाज वाटते म्हणून. फक्त म्हणल्या आपल्या दवाखान्याचं तेवढं सांगा पत्ता नाही का. तर कमेंट्समध्ये पण सांगा. आणि यायचं असेल तर कोणाचं दात दुखत असेल, दाताचं कोणतंही असू द्या, दात बदलायचा असेल, दात काढायचा असेल, काय दात दुखत असेल, सूज असेल तर सगळं होतं आहे आणि चांगल्या किमतीत पण होतं आहे, असं काय नाही. या मग तर बाय.